शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील पन्नास महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोळा वर्षीय मुलाच्या हाती दिला ट्रॅक्टर, थेट कोसळला ऐंशी फूट खोल विहिरीत, मजूर महिलांचा बुडून मृत्यू. बेबी तू आला नाहीस, तू बोलला होतास, शहीद पायलटच्या अंत्ययात्रेत धाय मोकलून रडली प्रेयसी. लग्नाचा बस्ता बांधून आला आणि शेतात जाऊन स्वतःला संपवलं, अकरा दिवसांवर होतं लग्न. राज्यातील शेतकरी, घरकुल लाभार्थी आणि शासकीय बांधकामांसाठी शेततळी, पाझर तलाव, महसुली नाले आणि बंधाऱ्यांमधून निघणारा गाळ, माती, मुरुम आणि दगड विनामूल्य मिळणार आहेत. या निर्णयामुळे शेतरस्ते सुधारण्यासाठी लागणारा मुरुम आणि माती शेतकऱ्यांना सहज उपलब्ध होईल, तसेच शेतीला जोडणारे रस्ते मजबूत होतील. याबाबत महसूल विभागानं शासन निर्णय जारी केलाय. किरकोळ भांडणानंतर पतीला व्हिडिओ कॉल करून पत्नीनं संपवलं जीवन, त्यानंतर काही वेळात पतीनंही जीवन संपवल्याची घटना केतुरा, तालुका बीड इथं घडली. कौलाव, तालुका राधानगरी येथील शेतीला वीज पुरवठा करणाऱ्या कृषी पंपधारक शेतकऱ्यांना वीज वितरण कंपनीनं एक वर्षाची वीज बिलं एकाच वेळी पाठवून जोरदार शॉक दिलाय. त्यामुळे संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत असून बिलांचे हप्ते पाडून द्यावेत व दंडाची रक्कम माफ करावी अशी मागणी केली आहे.